महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी सोलापूरचे माजी नगरसेवक विनोद धर्मा भोसले यांची निवड करण्यात आली.
काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या मान्यतेनुसार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेवरून विनोद भोसले यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. विनोद भोसले हे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे तसंच माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांचे निकटवर्तीय आणि एकनिष्ठ म्हणून परिचित आहेत. ते गेली अनेक वर्षे काँग्रेस पक्षात सक्रिय आहेत. काँग्रेसचे दिवंगत नेते धर्मा भोसले यांचे ते चिरंजीव असून ते स्वतः उच्च शिक्षित सी ए असून ते उत्तम संघटक म्हणून शहरात परिचित आहेत. काँग्रेस पक्षाव्यतिरिक्त सोलापूरच्या विविध क्रीडा, सांस्कृतिक आणि कला क्षेत्रात ते कार्यरत आहेत. शिवजन्मोत्सव आणि नवरात्र महोत्सवात शहरात ते कार्यरत आहेत. विनोद भोसले यांनी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस म्हणून काम केलं आहे. तसंच महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते. ते मनमिळाऊ आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे नेते आहेत. त्यांच्या निवडीबद्दल माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी अभिनंदन केलं.